नमस्कार, मी विठ्ठल साबळे, स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या बाजारामध्ये सोन्याचे दर हे गगनाला भिडलेत. सामान्य ग्राहकांसाठी ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. परंतु हे दर नेमके किती दिवस असणार आहे? हे दर काही घसरण, काही कमीपणा या दरामध्ये होणार आहे का? त्या संदर्भात आपल्यासाठी बोलण्यासाठी असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र मंडलिक सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, नेमका सोन्याचा दर वाढलेला आहे, एवढी आवक वाढली आहे, नेमकं दरामध्ये काही कमीपणा वगैरे जाणवतोय का?
नाही, कमी येण्याचे चिन्ह फार कमी आहे. आता हे रुमर फिरतंय 55 होणार, 60 होणार, तर ते होणार नाही. कारण पूर्ण या <clears throat> अमेरिकेच्या ट्रम्प सरकारने जे टेरिफ कार्ड खेळले त्यामुळे अख्ख्या जगात खळबळ माजलेली आहे आणि प्रत्येक छोटे छोटे देश आपल्या करन्सीचं काय होईल या भीतीपोटी सोनं खरेदी करून घेत आहेत मार्केटमधून. त्यामुळे सोनं अवेलेबल नाही तेवढं, त्याच्यामुळे जेवढं अवेलेबल आहे त्याचे भाव वाढून ते सोनं घ्यावं लागतं आहे त्यांना. त्यामुळं सोन्याच्या दरात कमी येईल अशी शक्यता फार कमी आहे.
बरं, आत्ताचे दर आणि 2 दिवसापूर्वीचे दर काय होते नेमके?
2 दिवसापूर्वी समजा 92,700-800पर्यंत होते, आज 95-96 हजारपर्यंत सोनं पोहोचलेले. रोज 1000-1,500 रुपये रोज सोनं वाढू लागले. या मंथ एंडपर्यंत कदाचित 1 लाखाचा आकडा पार केलेलं तुम्हाला दिसेल.
1 लाखाचा आकडा पार केलेला आहे.
हो, नक्कीच.
आता 98,000 आहे का आता?
GSTसह आता 95,700 आहे, प्लस 3% GST धरलं की ते 97-98पर्यंत जातं. मजुरी वगैरे धरली तर ते 1 लाख जातं. पण नेकेड सोन्याचा भाव 1 लाखपर्यंत जाण्याची सुद्धा शक्यता आहे.
बरं, का वाढलं आहे सोनं, का वाढलं असेल?
सोनं आता मी सांगितलं ना तुम्हाला, ते जागतिक कारण, जे जागतिक मंदीचं एक कारण आणि टेरिफ कार्डमुळं प्रत्येक देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी त्या तिथल्या देशातील सरकारला सोनं खरेदी करावे, आपलं चलन खाली जाऊ नये म्हणून सोनं खरेदी करतात. आणि मार्केटमध्ये जसं समजा 1000 टन सोनं पाहिजे आणि 500 टन सोनं आहे, तर जास्त घेणारे असल्यामुळे सोन्याचे भाव वाढतात.
अच्छा, मला एक सांगा, म्हणजे एक महिन्यापूर्वी दर काय होते, म्हणजे त्या दरामध्ये आपल्याला काही जाणवतं का? फरक नेमका किती या दरामध्ये त्या दरामध्ये ग्राहकांना म्हणजे फरक काय, किती दराचा फरक होतोय?
7 ते 8 हजार एक महिनाभराच्या अंतरात 7 ते 8 हजार सोनं वाढलं आहे. म्हणजे ही शक्यता आम्हालाही नव्हती, पण एकंदरीत परिस्थिती पाहता ह्या मंथ एंडपर्यंत 1 लाखाचा आकडा पार करेल असे वाटतं.
बरं, लग्नासराईचं हे सीझन आहे, परंतु मग ग्राहक आपल्याकडे येत आहेत का? काय म्हणजे भाव विचारण्यासाठी येत आहेत की डायरेक्ट खरेदीच करताय?
नाही, आता ज्याला कंपल्सरी आहे बघा, त्याच्या कंपल्सरी असलं त्याच्यानंतर त्यांनी 7-8 तोळे घ्यायचं आहे, तर त्याचं बजेट तेवढं बसत नसल्यामुळं तो 5-6 तोळे घेतो. कारण लग्नाला सोनं हे कंपल्सरी असल्यामुळं फक्त तो 4 तोळ्याच्या ऐवजी 3 तोळ्याची पोत घेईल किंवा 6 तोळ्याच्या बांगड्याऐवजी 5 तोळ्याची पोत घेईल. म्हणजे क्वांटिटीमध्ये कमी होतं, बजेट तेवढंच राहतं आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न मला विचारायचा आहे. इथे मी जवळपास 12-13 दुकान बघितली, परंतु सर्वांनी मला सांगितलं आपलंच नाव दिलं, म्हणजे त्यांना बोलण्यामध्ये काही अडचण आहे की काय?
नाही, बोलण्यामध्ये काय, त्यांना प्रत्येकाला कसं वाटतं, आपल्या तोंडून जर एखादा शब्द गेला आणि तो उद्या छापून आला तर त्याचं परत आपल्याला विचारणं होईल का काय, या भीतीपोटी. बाकी प्रवक्ता म्हणून किंवा अध्यक्ष म्हणून मी सगळ्यांना बाईट करतो, बाकी भीती वगैरे काही नाही.
पण म्हणजे दरामध्ये काही कमी होण्याचे चान्सेस अजिबात नाही.
फार कमी आहे. म्हणजे आज सोनं समजा 2000 वाढलं तर 500 कमी होतात, त्याला कमी नाही म्हणता येणार. पर डे तुम्ही 1000, 1200 रुपये, 800 रुपये सोनं वाढतंय, त्याच्यामुळं ते कमी होतील याची शक्यता फार कमी आहे.
म्हणजे आपण सोनं आपल्याला मागवावंच लागतं म्हणून आपण मागवत आहात सोनं.
सोनं मागवतो म्हणजे काय, दुसरं एक त्याला कारण दुसरं असं आहे की प्रत्येकाने ज्याची सोनं गरजेच्या वेळेस मोडलं जातं, पण आता बँकेने एवढ्या सुविधा उपलब्ध करून दिल्यानंतर तुम्ही टाइम्स ऑफ इंडियाचा सुद्धा रेकॉर्ड बघितला असेल तर मागच्या एक वर्षात 74% gold लोन वाढलेले. म्हणजे मार्केटमध्ये सोनं जे मोडीला यायचं ते रिसायकल होऊन मार्केटला आम्हाला कामात येत होतं, ते सोनं मोडीत मिळत नसल्यामुळं नवीन सोनं उपलब्ध होत नाही, म्हणून सोन्याचे भाव वाढलेले आहेत.
बरं, जनतेपोटी आपली काय अपेक्षा आहे?
जनतेला हेच सांगणार की जर आज तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही उद्याची वाट बघत बसू नका, कारण उद्याचे भाव वाढलेलेच असतील, कमी झालेले फार कमी असतील.
आपण आता VR ज्वेलर्सच्या दुकानात आहोत आणि आता आपण असोसिएशन अध्यक्ष यांची मुलाखत घेतली आणि काही ग्राहक इथे सोनं खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत, आपण त्यांच्यासुद्धा बोलणार आहोत. काय सांगाल, आपलं नाव काय?
मी रामनाथ पंडोरे. VR ज्वेलर्ससोबत जवळपास आम्ही 25-30 वर्षापासून आमचे संबंध आहेत. मी नेहमी काही सोनं वगैरे खरेदी करतो तर ते इथंच खरेदी करतो आणि मला इथला एक चांगला अनुभव आहे, चांगलं सोनं मिळतं आणि खूप सहकार्याची भूमिका असते VR ज्वेलर्सची.
कुठून आलात आपण?
मी ठाकरेनगर सिडकोमध्ये असतो. मी एका शाळेत मुख्याध्यापक आहे आणि वारंवार या म्हणजे कोणत्या ना कोणत्या निमित्ताने माझ्या मित्राच्या किंवा कोणत्या निमित्ताने मी इथे येत असतो. आणि आता माझ्या मुलीचं लग्न आहे, जिचं मला एकच मुलगी आहे प्रतीक्षा, तिचं 20 एप्रिलला लग्न आहे. त्या लग्नाच्या निमित्ताने मी काही सोनं खरेदी करतो आहे. पण दररोज आलो की त्याचे भाव वाढलेले असतात. रोज आले की असा थरकाप होतो की एका दिवस आपल्याला दुप्पट पैसे द्यावे लागतील की काय, किंवा मग आपण हे काही मुलीला तर काही म्हणजे मी जी इच्छा व्यक्त केली होती की बा मुलीला मी असं देईल तसं देईल, पण आता इतके भाव वाढलेले आहे की सगळ्या आमच्या अपेक्षा अशा कोलॅप्स झालेल्या आहेत. म्हणजे
तुम्ही आतापर्यंत सोनं खरेदी केलेलं नाही?
सोनं खरेदी केले आहे, बुक करून ठेवलेलं आहे तिथे, परंतु एवढं मोठं भाव असा असल्यामुळे हे शक्यच होत नाही की किती द्यावा काय द्यावा, बाकीचे कामं पाहावे की या सोन्यामध्ये पैसे खर्च करावेत. फार असं कठीण परिस्थिती आलेली आहे भाववाढीमुळे.
बरं, मग नेमकं आपल्याला काय वाटतंय बरं, आपल्याला भाव कमी वगैरे जाणवतील का, कमी होतील का?
भाव कमी होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण भाव कमी झालेच पाहिजे.
तुमची अपेक्षा काय आहे?
भाव कमी झाले पाहिजे, भाव कमीच झाले पाहिजे. परंतु आता समजा आमच्यासारखे नोकरदार लोक, पेन्शन लोक इतकं म्हणजे घाबरून घाबरून हे खरेदी करतायत, तर बाकीच्यांची फार धांदल उडत असेल ना, कारण शक्यच नाही काही द्यायचं असेल किंवा सोन्यामध्ये काही गुंतवणूक करायची तर हे आज अडचणीचं झालेलं आहे.
बरं, पूर्वीचा भाव आपल्याला पूर्वी काही सोनं खरेदी वगैरे केलं होतं का आपण? पूर्वीचा आणि आजचा आपल्याला काय तफावत यात काही जाणवत आहे का आपल्याला?
मी पूर्वी यांच्याकडून जवळपास समजा 5-6 हजार रुपये भाव होता तेव्हापासून मी इथे खरेदी करतो आहे, 6 हजारपासून. आणि नेहमी घ्यायचं मोडायचं, काही अडचणी असल्या प्लॉट घेतला, घर घेतला, हे नेहमी इथं मी व्यवहार करत होतो. आणि आता काही खरेदी करणं म्हणजे अवघड झालेलं आहे सोनं.